रस्त्यासाठी शेतकऱ्याचे जलसमाधी आंदोलन. या संदर्भात तहसीलाला निवेदन देऊन सुद्धा अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई नाही. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथील बांधाने असलेल्या पूर्वपार अडवलेला रस्ता मोकळा करून देण्याबाबत दिनांक तीस जून रोजी भोकरदन तहसील येथे तहसीलदारांना या गटातील बाधित शेतकऱ्यांनी गैर अर्जदार विठ्ठल साहेबराव जाधव, सकुबाई जाधव, विनायक सावंत, मुकुंदा सावंत यांच्या विरोधात निवेदन देण्यात आले होते. कारण सदरील जमिनीला ये जा करण्यासाठी तसेच जमिनीची वाहतूक करण्यासाठी साहित्याने आण करण्यासाठी या जमिनीतून पूर्वीपासून शिररस्ता उपलब्ध होता, परंतु वैयक्तिक वादातून अडविला असून यामुळे शेतकऱ्यांना फारच अडचणींना सामना करावा लागत असल्याने गैर अर्जदार यांना वेळोवेळी तोंडी विनंती करून सुद्धा ते एक ऐकायला तयार नसल्याचे, उलट तेच आराविरीची भाषा वापरत असल्याचे अखेर या गटातील बाधित शेतकऱ्यांना तहसीलाला निवेदन देण्याची वेळ आली आहे. त्यामध्ये दिनांक दोन जुलैपर्यंत सदरील रस्ता मोकळा करावा, नसता तीन जुलैला नाईलाजास्तव जलसमाधी आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. परंतु अद्यापपर्यंत त्यावरील तहसील प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नसल्याने अखेर या शेतकऱ्यांना जलसमाधी या आंदोलनाचे हत्यार उपसावे लागले असून हे जलसमाधी आंदोलन सकाळी दहा वाजेपासून सुरू झाले असून या जलसमाधी आंदोलन ठिकाणी प्रशासनाचा कोणताही अधिकारी हजर नसल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.